नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मराठी अमराठी या विषयावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये वादंग चालू आहे. खास करून मुंबईमध्ये mira Bhayandar मध्ये जो प्रकार आज चालू आहे आणि तिच्या अपोजिट म्हणजे सरकार आणि सरकारविरोधी अशी एक लढाई चालू आहे. यामध्ये सत्य असत्य काय, चूक बरोबर काय आणि काय योग्य काय अयोग्य हे पाहायचं म्हटलं तर स्पष्टपणे हे दिसतंय की बिहारसारख्या राज्याची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सरकार वागतंय आणि जे प्रॉपरचे पक्ष आहेत महाराष्ट्रामधले ते मात्र मराठी माणसाच्या पाठीमागं आहेत. mira Bhayandar मध्ये अमराठी लोकांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मराठी लोकांचं प्रमाण कमी झालेलं आहे. मुंबईमध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये, संभाजीनगरसारख्या शहरामध्ये, नागपूरसारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये हे अमराठी लोक बरेच आहेत. आता त्या लोकांनी महाराष्ट्रामध्ये येऊ नये असा विषय नाही. मुळामध्ये त्रिभाषिक सूत्र जे सरकारनं वापरायचं ठरवलं त्यामध्ये हिंदी सक्तीची केली, त्यावरून हा विषय थोडा वाढला आणि त्यामध्ये मुंबईमध्ये ज्या घटना घडत गेल्या मराठी अमराठी या संदर्भामध्ये, त्यातून हे वातावरण बिघडत गेलं. आता नेहमीच्या रूटप्रमाणे जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल किंवा येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला कळेल सुद्धा की एक वेळेस बिहारचं इलेक्शन होऊन गेल्याच्यानंतर हा विषय थंड पडेल. मग हा विषय गरम कोण करतंय आणि त्यामागला उद्देश काय? तर निश्चितपणे बिहारची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे केलं जातंय. केंद्रामध्ये भाजप सरकार आहे, राज्यामध्ये भाजप सरकार आहे, परंतु ज्यावेळेस मराठीचा विषय येतो त्यावेळेस पक्ष कुठलाही असेल, जरी भाजप हा राष्ट्रीय पक्ष असला आणि काँग्रेस सारखा पक्षसुद्धा राष्ट्रीय पक्ष असला तर त्यामधले जे लोक आहेत ते मराठीच आहेत. या लोकांचं कर्तव्य आहे मराठी माणसाच्या पाठीमागं राहणं. म्हणून तुम्ही परप्रांतीयाला त्रास द्या अशातला भाग नाही, परंतु जर परप्रांतीय मराठीचा आदर करणार नसतील तर त्या लोकांना सुद्धा समज दिली पाहिजे. पण आज ती समज द्यायचा प्रयत्न झाला तर बिहारमध्ये लॉस होऊ शकतो, नुकसान होऊ शकतं, राजकीय नुकसान. आणि मग बिहारच्या लोकांना भाजपचं सरकार किंवा भाजप पक्ष आपला वाटला पाहिजे यासाठी जर हे होणार असेल तर हे चुकीचं आहे आणि ही या गोष्टीची नोंद पूर्ण महाराष्ट्राने घेतली पाहिजे. कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये हा uttar bharatiy किंवा जे महारा अमराठी लोक आहेत ते पसरलेले नाही आहेत. जे मोठे मोठे शहर आहेत अशा ठिकाणीच आहेत. महाराष्ट्रानं कधीही या लोकांवरती अन्याय करण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांची सोय होऊन बरेचदा व्यवसाय करत असताना आपले भेळवाले असतील, फेरीवाले असतील, या लोकांशी आपले मराठी लोक हिंदीमध्ये बोलतात त्यांच्या सोयीसाठी. एवढं सगळं चांगलं वर्तन महाराष्ट्रामध्ये होत असताना तुम्ही कित्येक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये राहता आणि तुम्हाला जर मराठी शिकावीशी वाटत नसेल, जरी तर महाराष्ट्राचा आग्रह धरला जात असेल तर मराठी शिकायला काय अडचण आहे? आणि मग एखाद्या वेळेला तुम्हाला येतही नसेल आणि तुम्ही नम्रपणे त्या गोष्टी नमूद करत असाल तर तुमच्यावर कोणी अन्याय करणार नाही. परंतु जर मराठीच्या बाबतीमध्ये मराठी चालणारच नाही, हिंदी चालेल, मुंबई कोणाच्या बापाची आहे का, महाराष्ट्र कोणाच्या बापाचा आहे का, अशा पद्धतीची भाषा जर बाहेरचे लोक करणार असतील आणि त्या विरोधामध्ये जर इथले लोक उठणार असतील, ल लढा लढणार असतील, मराठी वाचवण्यासाठी एकत्रित येणार असतील आणि त्याच्या विरोधामध्ये सरकार भूमिका घेत असेल तर महाराष्ट्रातील त्या मराठी लोकांनी सुद्धा जागा होणं गरजेचं आहे ज्या ठिकाणी अमराठी लोक नाहीत. माझ्यासारख्या खेड्यापाड्यामध्ये राहणाऱ्या लोकांनी सुद्धा ह्या गोष्टीची नोंद घेणं गरजेचं आहे की ज्या वेळेला मराठी संदर्भामधले, महाराष्ट्राच्या अस्मिते संदर्भामधले विषय येतो त्यावेळेला सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. तो हा विषय व्यवस्थितपणे हाताळणं गरजेचं आहे. काल mira Bhayandar मध्ये मराठी लोकांनी मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला, त्यांना नोटीस देण्यात आल्या, काही लोकांना उचलण्यात आलं, मनसेच्या अविनाश जाधव यांना उचलण्यात आलं. परंतु त्याच ठिकाणी अमराठी लोकांनी मोर्चा काढला, त्यांना कोणालाही नोटीस नाही, कोणालाही उचललं गेलं नाही. ह्याच्या मागलं काय मर्म काय, असं होण्यामागं कारण काय? फक्त दाखवण्याचा प्रयत्न होतोय की भाजप अमराठी लोकांसोबत आहे आणि असं का, तर बिहारमध्ये फायदा व्हायचा आहे. आणि मग राजकीय पोळी भाजण्यासाठी कुण्याही थराला जर राजकीय पक्ष जाणार असतील तर त्या राजकीय पक्षांची आठवण महाराष्ट्रातील सर्वच मराठी लोकांनी ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आपणाला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया काय? जे महाराष्ट्रामध्ये चाललंय ते योग्य आहे का, ह्याला कारणीभूत कोण आहे? आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.